ए हो, फोकस लाईफ अनफोकस झाली यार. तर गुड मॉर्निंग गाईज, आज आहे संडे, सकाळच्या वाजले 5:30. आणि खरं तर आज संडे असून लवकर उठायचं कारण म्हणजे जर एखादं काम असतं तर लवकर उठलो नसतो, पण जायचं आपल्याला एका ठिकाणी राईट करत, त्यासाठी लवकर उठून निघालो आता. तर बाय the way अंधार आहे आता. स्वतः या व्लॉगची सुरुवात आत्ता नाही झाली, या व्लॉगची सुरुवात झाली काल रात्रीच. सो मी तोपर्यंत तिकडे पोहोचतो, तोपर्यंत तुम्ही तो पार्ट बघा, तोपर्यंत मी तिकडे पोहोचून जाईल. चला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं मी आपल्या इन्स्टा स्टोरीमध्ये बोललेलो की ज्या लोकांनी ज्या कोणी आपले टी शर्ट ऑर्डर केलेत स्पेशली मुंबईमधून, तर मला कसं मुंबईमध्येच पॉसिबल होईल, तर स्पेशली मुंबईमध्ये ज्या कोणी लोकांनी आपले टी शर्ट ऑर्डर केलेत त्यांची delivery मी स्वतः करणार आहे. स्वतः पूर्ण त्याचीच तयारी चालली वगैरे, कोण कुठे राहतं त्या ॲड्रेसनुसार आपण सगळं सॉर्टिंग करणार आहे, जेणेकरून आपल्याला delivery करताना एकदम इझी पडेल. तर बाय the way, जे मुंबईच्या बाहेरून ऑर्डर केलेत त्यांचे टी शर्ट ते कुरिअर होतील, ते पण मी उद्याच कुरिअर करेन. तर बघा मग आता तयारी बघा, तोपर्यंत मी तिकडे पोहोचतो. तर आपण आता छत्रपती शिवाजी मच्छी मार्केटमध्ये म्हणजे थोडंसं बाहेर आलो मी, का कारण नेहमीप्रमाणे आपण कॅशलेस. सो आलो आता ATMमध्ये कॅश काढायला, भाऊ गेला आतमध्ये. तर बाय the way, खरं तर फिश मला एवढी आवडत नाही, पण जस्ट मला बघायला वगैरे खूप आवडत, त्या गोष्टीमध्ये मला बराच इंटरेस्ट आहे. नाहीतर आपण असा चिकन लवर आहे. सो आता बघू ATMमधून पैसे वगैरे काढू आणि काय काय भेटतं आपल्याला ते जाऊन पहिल्यांदा बघू, कारण बरीच गर्दी आहे, वास पण बराच येत नाही. चला, तर ज्यासाठी आलेलो ती मच्छी तर आपल्याला भेटेल. आपण प्रॉन्स 2 किलो घेतले, त्यासोबत बांगडेच घेतले. मी तुम्हाला प्राईस नाही सांगत आहे कारण खूप कमीमध्ये आपल्याला भेटले ओळखीवरती. जर तुम्ही आला तर तुम्हाला हे विटीवरून पण जवळ पडेल fish market, मस्जिद बंदरवर पण जवळ पडेल manish market. manish market खूप फेमस आहे इथं, त्याच्या जस्ट बाजूच्या बिल्डिंगमध्ये हे पूर्ण मार्केट आहे. सो ज्याच्यामुळे पॉसिबल झालं त्याला thank you तर बोलूया आपण.
हां, thank you भाऊ. चल जाऊया. चला आता डायरेक्ट घरी, कारण घरी जाऊन फ्रेश होऊन आपल्याला लगेच निघायचं टी शर्टची delivery करायला, कारण आजचा एक दिवस आहे त्यामध्ये सगळे टी शर्ट delivery करायचे आहेत आपल्याला. चला आता डायरेक्ट घरी भेटू, कारण ॲक्शन कॅम्प पण नाही आलेला आपण. पोचलो एकदाचा घरी, पण बाईकचं स्टँड पुन्हा आपल्या लूज झालंय. एवढं लूज झालं त्यामुळे बाईक पूर्ण असे झोपल्यासारखे वाटते यार आपली. आता पुन्हा मला त्या गॅरेजमध्ये जाऊन टाईट करावं लागेल. त्यानंतर मग परत आपल्याला जायचं आहे कुठे, आपल्याला जायचं आहे टी शर्ट delivery करायला. मला माहिती आहे खूप विचित्र दिसतं, तर आता मला आंघोळ करायच्या, पटकन तयार होऊन निघायचं लगेच. धर लवकर, जड आहे.
आई वजन बघ किती.
थांब परत आणून
वाच की
ठेव की तसं.
लवकर कर, भूक लागली मला, निघायचं टी शर्ट delivery करायला. माहिती आहे तुम्हाला पण बघायची खूप इच्छा झाली, 2 मिनिटात दाखवतो तुम्हाला लगेच. तर एवढे सगळे बांगडे आणलेत आपण, आणि यामध्ये ते 2 किलो आपण प्रॉन्स आणलेत. चला तर आज तयार वगैरे झालो आणि निघतोय. खरं तर आपल्याला बराच उशीर झालाय निघायला, कारण खूप लवकर आपल्याला हे द्यायला चालू करायचं होतं, पण झाला सकाळी मार्केटला गेलो त्यामुळे उशीर तर झाला आपल्याला. सो मस्त जेवण वगैरे केलं आणि आता टी शर्ट ॲक्च्युली आपल्या टँक बॅगमध्ये भरत होतं, पण टँक बॅगमध्ये ते फोल्ड, ते एनव्हलप आहे ते फोल्ड होते, ते बरोबर नाही दिसत आहे. सो आता माझी जी ऑफिसची बॅग आहे त्या बॅगमध्ये ते भरून निघतो मी आता. तर आपला मित्र सचिन, तर सचिनचे चुलते ते नाना, तर हे DTDC मध्ये ॲक्च्युली तुम्ही फ्रँचाईज आहे ना तुमची, तर यांची फ्रँचाईज आहे, तर जे काय आपले टी शर्ट कुरिअर होणार ते हेच करणार आहेत. तर नाना काय करू आपण आता सगळे पॅकेट वगैरे तर कालच बनवले, तर आपण आता ते सॉर्टिंग करू. कोणाला तरी टी शर्ट पाहिजे.
तू गो बस.
हा विनरचा टी शर्ट आहे, विनर झालेला आहे गिव अवेचा,
हम्म. काय बोलतो?
आपण आता असं करू, मुंबईचे वेगळे करूया आणि out of Mumbai, out of महाराष्ट्राचे, आउट ऑफ कंट्रीचे वेगळे वेगळे करूया.
आउट ऑफ मुंबईचे नाही एवढे कंट्रीच्या बाहेरून आपल्याला ऑर्डर आली, पण कुरिअर कॉस्ट जास्त आहे, त्यामुळे आपण अजून ऑर्डर नाही घेतली. स्वतः सॉर्टिंग चाललंय की मुंबईच्या साईडला करतोय, मुंबईच्या बाहेरच्या आपण साईडला करतोय.
हे पण तूच दे, हे मी देणार, हे तुम्ही देणार, हे मी
या नाही तू.
हां, तर मुंबईच्या बाहेरचे सगळे आपण सॉर्ट करून साईडला काढले.
देणार.
आता मुंबईमध्ये द्यायचे आहेत त्याच्या लोकेशन सॉर्ट करतो आम्ही. घनसोली, घनसोली नंबर पण दिसतोय त्यांचा, मुलुंडच्या साईडला झाले, घनसोली, मुलुंड आणि एवढे कामोठे.
मुलुंड
तर काही जास्त नाही फिरायला लागणार आपल्याला. एक चर्नी रोडचा होता ते पण नाना तुम्हीच कुरिअर करा. तर चेतन तुझा टी शर्ट आहे तो मला नाही देता येणार आहे, तर नाना हे नाना कुरिअर करतो. तर किती किती दिवसात मिळेल त्यांना?
1 ते 2 दिवस.
1 ते 2 दिवस, म्हणजे आज रविवार आहे, मंगळवारपर्यंत भेटेल.
सोमवारी पाठवलं तर मंगळवार किंवा बुधवारी.
मंगळवार किंवा बुधवार तुम्हाला ते भेटून जाईल. भेटतील ना लोक टी शर्ट?
नक्कीच.
नाही भेटले तर यांचा नंबर देईन मी, यांना कॉन्टॅक्ट करा.
बिंदास.
है ना? चला आता इथून ऑर्डर मेन टास्क आहे तो म्हणजे प्रत्येकाच्या घरी जाऊन सगळे टी शर्ट डिलिव्हर करणं. सो पहिलीच ऑर्डर आहे त्यामुळे करूया. काय बोलतो आपल्यासोबत?
मग काय आता नुसता राडा.
आता कामोठ्यातले 2 ॲड्रेस आहेत, माहित आहेत ना तुला?
हा, माहिती माहिती.
याला
अमोल आहे का? अमोल
अरे बाबा,
काय बोलतो? एकदम मस्त.
ये ना आतमध्ये.
नाही नाही, अरे जायचंय मला.
बरेच ठिकाणी जायचं आहे.
अरे बरंच ठिकाणी जायचं भाऊ, ऐक ना.
ये आतमध्ये. मम्मी पण ओळखते.
हां,
तुला घरात घेऊन जाते सारखे तुझा व्हिडिओ व्हिडिओ बघायचा ना.
ठीक आहे. फाड फाड एकदम परफेक्ट भेटलाय. तर पहिल्यांदाच आपण घरी आलो अमोलच्या. तर मला वाटलं नव्हतं की हा घरी भेटेल, पण लकीली भेटला. तर एकदम परफेक्ट फिटिंग बसली तुला, लार्ज साईज.
हा, एकदम परफेक्ट.
कसं वाटतं आई त्यांना?
छान वाटते, मस्त.
छान वाटलं ना? तर आई पण आपल्या व्हिडिओ बघतात बाय. चल, thank you भाऊ T shirt order केल्याबद्दल.
चल, thank you. मस्त दिसतंय.
राष्ट्रगीत चालू आहे. जा चल. तर योगा कशी फिलिंग वाटते, कसं वाटतंय?
अरे शपथ, बघ ना, त्याने तो किती शॉक झाला बघ ना आता.
भारी ना, भारी ना? अच्छा, खरं अमोल, खरं मस्त वाटलं यार तुला भेटून, तुझ्या फॅमिलीला भेटून खरं छान वाटलं.
बघ ना, मम्मी पण आपले व्हिडिओ बघते रे.
सो मम्मी पण आपली व्हिडिओ बघतो मेन गोष्ट म्हणजे. सो आता नेक्स्ट आपण जाणार आहे, जवळच आहे बाय the way, इथला आहे, त्यामुळे त्याला प्रॉपर माहिती आहे.
हा, इथे समोर आहे.
सो पहिलं बाईकचं स्टँड जाम करूया.
नाही नाही, पहिलं ते देऊया आणि मग आपण फ्री होऊ.
हां, मग काम करूया हे पहिले दिल्यानंतर आपण फ्री होईल कमेंटातून, मग तेव्हा काम करू, है ना?
हां, चालेल चालेल.
चला.
मिस्टर जे जे,
हा बोला.
मी कुरिअरवरून आलो आहे.
श्री
हा बोला ना.
तर श्री एंजलचं तुमचं कुरिअर आलेलं आहे. मी येतो.
हो.
ओके.
तर ॲक्च्युली काय झालं ना, टी शर्टवरती ना ऑर्डर घेतली ती फक्त जे जे या नावाने, तर माहीत नव्हतं आम्हाला नक्की त्याचं नाव काय.
गड्डावला काय नाव?
सो घरी जाऊन विचारायचं काय ना आम्ही, त्यामुळे त्यांना फोन केला इथून.
हा ना, घरी जाऊन कसं म्हणणार जे जे कुठे?
तर एका जे जे गोड, तर मला माहीत नव्हतं मुलगा की मुलगी, पण आता मुलीने फोन उचलला.
मुलीने फोन केला. हा, मुलीने फोन केला.
हां, मुलीने फोन उचलला. तो जे जे मुलगा की मुलगा वरती जाऊन कळेल आपल्याला. बाईक इथेच लावूया.
हा, राहू दे, याय ना.
चल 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 बी. ओके, तर आपण आपल्या दुसऱ्या सबस्क्रायबरच्या घरी आलेलो. नाव होतं जे जे. खरं तर कन्फ्यूज होतं की नक्की कोण असेल, पण मिस्टर जे जेच्या ऐवजी मिस जे जे निघाल्या. तर thank you T shirt order केल्याबद्दल. आणि त्यासोबतच तुम्हाला एक आपल्या चॅनलचं राऊंड बेल.
Thank you.
चला आता नेक्स्ट घनसोली. चला, आणि मम्मी त्यांच्या. Bye bye.
आता बोलायचं बंद झाली.
चला बाय, thank you.
एक ही टाइट हो पाएगा एक।
खरं तर एकदा सर्व्हिस सेंटरमध्येच दाखवायला पाहिजे होतं. काय मुस्कुरा रे हो. तर हां, तर याचा ना एक स्क्रू म्हणजे माहीत नाही आता, सगळे 2-3 स्क्रू लूज झाले त्याचे, फक्त पडायला नाही पाहिजे स्टँड.
अच्छा, फोटो खींच रहे हो?
नाही गिरेगा तो नाही ना?
नहीं नहीं, टाइट कर।
हे लो, ठीक आहे. आपलं स्टँडचं जर काम झालं थोड्यासाठी, कारण स्टँड अजून थोडं मला वाकलेलं दिसतंय, पण बाय the way हे बघा, तर ज्यांच्या ज्यांच्या घरी जातो ना त्यांची त्यांची आता दोघा जणांच्याच घरी गेलो, पण त्यांची रिॲक्शन एवढी भारी होती यार.
रिएक्शन बापरे, खरंच आम्हाला म्हणजे कसं तर वाटत होतं, ऐक काय नक्की काय चाललंय, काय तर नवीन घडलंय.
<laughs> काय हा तर यार thank you, पुन्हा बोलते सारखं बोलते thank you T shirt order केल्याबद्दल. त्यामुळे मला तुमच्याशी असं पर्सनली भेटता येतंय.
Thank you यार.
मीटअप पण ठेवू आपण लवकरच, लवकर ठेवू.
आणि खरंच हा लवकर येऊ यार, ते एक गरज आहे लवकर.
हां हां हां, जे जे मिस जे जे निघाल्या.
हा ना, अरे कसं बोलणार तुझे.
हा ना. तर आता चालेल, हे तर काम झालं. आता डायरेक्ट घनसोलीला भेटूया आपण, पटपट पट निघतो कारण बऱ्याच ठिकाणी आपल्याला जायचं आहे, मुलुंड पण जायचं आहे.
बापरे, मुलुंड पण जायचं.
हो, आता डायरेक्ट घनसोली. किरण भाऊ
काय किरण वाव,
मग फायनली भेटलं.
फायनली एवढ्या वेळा टी शर्ट आज नाही, टी शर्ट ऑर्डर दिलाय तर दुसऱ्या दिवशी बोलता टी शर्ट कधी भेटणार, असं कुठे असतं काय?
पण आणलं का?
हे घेतलं काय यांचं टी शर्ट?
यांचं कुठं घेतलं तू?
अरे यार, अरे यार पकडलो.
मग
तर माझ्या किरण भाऊने आपल्या टी शर्टची ऑर्डर दिलेली, तो टी शर्ट द्यायला आलोय.
येस.
बॅग दे.
हो, तर किरण भाऊचा टी शर्ट, डिलिव्हरीचे पैसे लवकर.
मी काय म्हणतो, हे असं आणायची गरज नव्हती, डायरेक्ट घालून आला असता तरी चालला असता, काढून घेतला असता.
हा नाही नाही, तेच म्हणणार होतो. आता आता ऐका, आता आम्हाला जे पाहिजे ते तुम्ही करा, आम्हाला टी शर्ट घालून दाखवा.
आता रोडवरती
हा कोण आहे ते?
2 मिनिटात घालतो.
हा
बाय बाय.
तर चला मग किरण भाऊ, निघतो आम्ही, कारण आम्हाला अजून बऱ्याच ठिकाणी जायचं आहे.
चालेल चालेल चालेल, चला.
चला, मस्त वाटलं तुम्हाला भेटून.
एक नंबर आणि
हा,
खरंच.
जबरदस्त आहे टी शर्ट, मस्त, मला आवडला जाम.
thank you thank you thank you. By the way, red आणि येलोमध्ये कोणता चांगला दिसतो सांगा.
रेड रेड
हा रेड आणि हा येलो.
हा रेड आणि, हा रेड आणि येलोमध्ये रेड
रेड चांगला दिसतो, रेड.
नाही रेड नाही येलो
चांगला दिसतोय, रेड चांगला दिसतोय. ही टेस्ट प्रिंट आहे आपली येलो वाली. तो चालेल, करा तुम्ही आराम. संडे आज कुठे बाय the way plan नाही झाला तर आमचा होणार आहे लवकरात लवकर प्लॅन चालू आहे. काय असेल तुम्हाला इंस्टावरती कळेल. तर किरण भाऊंना इंस्टावरती फॉलो करा, यूट्यूबवरती फॉलो करा, फेसबुकवरती फॉलो करा.
Thank you.
सगळीकडे किरण मेंगळेच ना, सगळीकडे तेच नाव आहे.
येस, सगळीकडे किरण मेंगले.
ठीक आहे.
नावाच ब्रँड आहे.
हां हां.
सिम्पल सिम्पल.
आणि ज्या लोकांना टी शर्टवरती मराठीमध्ये नाव प्रिंट करून हवेत तर त्यांना मराठीमध्ये सुद्धा नाव प्रिंट करून मिळेल. तर ज्या कोणाला हवं असेल त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून टी शर्ट ऑर्डर करू शकता.
या
हा पण तिकडे टाका असं
चलो,
चला,
की मराठी म्हणून फॉन्ट.
मराठी म्हणून हवं.
मराठीमध्ये पाहिजे असं टाका.
हा
तर आणि किरण भाऊ आपले पहिल्या ऑर्डरमधल्या 2 पैकी होते, त्यामुळे त्यांना डिस्काउंटमध्ये मिळाला.
चला भेटू किरण भाऊ, जातो आता. तर आपण आता घनसोलीमध्येच आहे आणि कसं असतं ना, प्रत्येकाच्या घरामध्ये एक माणूस असा असतो तो सगळ्यांना जोडून ठेवतो. तसंच आपल्या मराठी युट्यूबर्समध्ये पण एक असा माणूस आहे त्याने सगळ्यांना जोडून ठेवलंय. तर मराठी विक्या श्रीकांत भाऊ, खरं तर जे काही जे सगळे मराठी युट्यूबर्स ना ते सगळ्यांना जोडून ठेवलं, सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये ते हे मराठी विक्या भाऊ. तर त्यांना आपल्याकडून एक टी शर्ट गिफ्ट गिफ्ट गिफ्ट.
धन्यवाद. माझं नाव टाकलं नीट.
तो मेन प्रश्न, उघडा आणि आम्हाला घालून दाखवा कसा वाटतोय तो.
जा कॅमेऱ्याच्या समोर.
तुम्हाला काय प्रॉब्लेम नसेल तर?
नाही नाही नाही,
काय काय प्रॉब्लेम नाही.
असली असलेली व्हिडिओ नाही दाखवायची.
नाही, आपला
माझी बॉडी बघितली माझी स्टील बाई कडक
कसा वाटला?
नादखुळा एक नंबर आहे बाई, कडक.
एक नंबर.
अरे बरोबर बसतो, एक नंबर बसला रे.
परफेक्ट आहे तर.
अच्छा म्हणजे मी पहिला स्मॉल घ्यायचो, आता मीडियम.
तुला साईज कळाले आता याच्यावर.
बारी बारी कॉलर वर काढा.
हा, कॉलरवर काढा.
ही का खालची?
हा हा
त्यालाच कॉलर आहे.
मग तरी म्हणलं याला कॉलर तर नाही कुठे कॉलर वर.
एक नंबर वाटतं ना असं पण शर्टवरती.
हा ना.
तर खरं तर बराच वेळ झाला आपण विक्याभाऊजवळ बसलो आणि आता निघालो. तर जाताना आपल्या इथले दोन टी शर्ट आपल्या द्यायचे होते. एक होता विकी मराठा, तर तू विकी भाऊंना भेट आणि तुझा टी शर्ट घे त्यांच्याकडून, हा घे त्याचा. आणि आपला जो गिव्हअवे होता त्याचा विनर झालेला निलेश, तो तुझा पण निलेश टी शर्ट मी यांच्याजवळ ठेवतोय, येऊन कलेक्ट कर.
तो कुठं राहतो? इथंच राहतो.
इथेच राहतो कुठेतरी, तो तुमच्याकडे येऊन घेऊन जाईल. बाय the way यांना मेसेज करा इंस्टाग्रामवरती,
हा, इंस्टाग्रामला मेसेज करा किंवा व्हॉट्सअपला करा. नंबर माझ्या
दे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे, इंस्टालाच करू द्या ना, इंस्टालाच करू द्या.
नाही नाही, बरं चालेल, इंस्टाला करा. हा,
उगा जाऊन फिमेल फॉलोइंग तिकडे यायची.
इंस्टावरती मला मेसेज करा.
इंस्टाला मेसेज करा. हा ओके, चला भाऊ, मस्त वाटलं भेटून.
मराठी विक्या
येतो, भेटू परत लवकरच.
चला बाय.
योगाचा पण घरी
चला आता डायरेक्ट उशीर झाला. तर सकाळपासून नुसता फिरतोय, थोडीशी बॅटरी डाऊन, म्हणजे माझी बॅटरी डाऊन झाली असं वाटलं. त्यानंतर मग अशी लोकं भेटतात आणि एवढं मस्त वाटतं तुम्हाला भेटून ना.
खरंच ह्याचे व्हिडिओज खूप छान असतात. खरंच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका.
Thank you, thank you. आणि आपल्या भावाला पण.
Thank you.
चला आता इथून जायचं आपल्याला, आणखीन एक टी शर्ट राहिलं आपल्याकडे.
रोज बघतो कुठे गेला कुठे गेला व्हिडिओ.
हां, त्या दिवशी तर आला आपला व्हिडिओ.
मला वाटतं हप्ता दोन हप्ता झाले असते.
दोन आपल्या तीन व्हिडिओ आलेत.
नाही नाही नाही,
नाही ना, मी डेली उठलो की पहिला shreesangel टाकून असतो रेडी, का आला की नाही बघायला पहिला.
दोन व्हिडिओ आले गेल्या सोमवारी. हां <laughs>
योग्य तुझे पण बघतो, असं काही नाही रे, पण तुझे काय असं दिसतच नाही.
नाही सध्या आता
पण हे बोलतो लय मस्त यार, आवडतं एकदम मनापासून एकदम
योग्यानी जरा.
सध्या जरा बिझनेस चालू केला, त्यामुळे जरा.
बघितल्याच्यावर. हा, तो त्या दिवशी दुकानाचं ओपनिंग होता तुमच्या, त्यावेळी हा नव्हता घरी, मग मी घरी गेलो,
हा बरोबर.
हां,
आईला विचारलं तर बोलली योगेशच्या कशाचं तरी ओपनिंग आहे. म्हटलं ठीक आहे, मग काय.
हा बरोबर बरोबर.
नंतर भावाकडून नंबर पण घेतला, भावाने नंबर पण दिला तुमच्या. तो बोला त्याला सांगू नका, बोला मी कॉलच नाही करत, राहू दे. बरं वाटलं यार मला एकदम, म्हणजे नाही मनापासून आता तुम्ही म्हणणार की सारखं बोलतोय असं काही नाही, मला ना एकदम ना एकदम असं ना एकदम बरं वाटलं एकदम.
नाही नाही. तर आपला शेवटचा जो टी शर्ट होता, शेवटच्या टी शर्टची delivery होती ती आपण देऊन झाले. पूर्ण हालत डाऊन झालेली, कारण सकाळपासून बाईकवरती फिरतोय उन्हामध्ये. तर आता मला एकदम मस्त वाटतंय. तर ते मस्त वाटायच्या पाठचं रिझन तुम्हाला मी दाखवतो. तर यांनी एवढे आल्यापासून एवढे एनर्जेटिक आहे, तर एवढं मस्त मस्त बोलतात की परत मी तेवढे सगळे टी शर्ट पुन्हा कुरिअर करू शकतो, delivery देऊ शकतो, एवढं भारी वाटतंय. तर भाऊ, कसे वाटतात आपले व्हिडिओ?
नाही नाही, असं काय असं काय नाही, एकदम मस्त, एकदम टकाटक दोघं पण एकदम.
आता आता बोला की मगाशी बोलत होता तसं.
नाही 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 नाही, असं काही नाही. मला ना श्री ना तू एक नंबर, म्हणजे मनापासून आवडतो रे, असं नाही.
हा,
मी उठल्या उठल्या पहिला व्यसन लागल्यासारखं बघतो पहिला तुझा व्हिडिओ आलाय असं, म्हणजे एकदमच डोक्यात भिनलंय पुरं असं झालंय.
अरे बापरे. हा हा, मला सगळे बोलतात तुम्ही कमवलं का युट्यूब पासून, तर अशी माणसं कमवलेत आपण आणि असं प्रेम कमवलंय.
बस बस.
तर काय फायनली आपण आलो आत्ता घरी, जवळजवळ 11:30 वाजले आता. आणि हे जे नवीन घड्याळ बघता तुम्ही, आपल्याला नरेंद्र भाऊने आपल्याला गिफ्ट केलं, तर thank you Narendra भाऊ यासाठी खरं. आणि बाय the way यार, आज तुम्हा सगळ्यांना भेटलो, खरंच खूप मस्त वाटलं तुम्हाला भेटू, तुमच्या फॅमिलीजला भेटलो यार. तुम्ही तर अशी ट्रीटमेंट दिलीत मला की जसं काय मी तुमच्या फॅमिलीचा एक मेंबरच आहे असं तुम्ही मला वागवलं, तर खरंच thank you त्यासाठी. आता तुम्हाला thank you कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी बोलू. Thank you T shirt order करण्यासाठी, thank you मला भेटण्यासाठी, thank you एवढं चांगलं बोलण्यासाठी, thank you सगळ्याच गोष्टीसाठी. तर गाईज सगळ्यांना मला व्हिडिओमध्ये तर नाही घेता आलं, तर मी ट्राय केले, जेवढ्या लोकांना घेतेल तेवढ्या लोकांना मी व्हिडिओमध्ये घेतला. आता व्हिडिओ पूर्ण एडिट झाल्यावरतीच आपल्याला कळेल की तो कसा एडिट झालाय. तर व्हिडिओ एंड करायच्या अगोदर मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे, ते म्हणजे मी आज फक्त बोटांवर मोजणे इतपतच टी शर्ट delivery केले, त्यामध्ये माझी पूर्ण हालत खराब झाली खरं तर. पण जे नेहमी काम करतात, रेग्युलर डेली बेसिसवरती delivery ची कामं करतात, तर यार खूप हार्ड, खूप अवघड काम आहे खरं तर. एकाच दिवसामध्ये माझी पूर्ण हालत खराब झाली. तर मला तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, जर कोणता delivery बॉय तुमच्या घरी आला, या दरवाजापर्यंत आला, तर त्याला एक ग्लास पाणी नक्की विचारा. माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला मनापासून. आणि बाय the way, जर कोणाला आपले टी शर्ट आणखीन हवे असतील तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून टी शर्ट घेऊ शकता. बाय the way, आपल्या टी शर्टच्या हायलाईट म्हणजे पाठीमागे जे हे नाव आहे ते आपल्या मेन टी शर्टची हायलाईट आहे. म्हणजे जो टी शर्ट ऑर्डर करेल त्याचं नाव टी शर्टच्या पाठी येईल खरं तर. सो मग सांगा तुम्हाला मग आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, म्हणजे इथपर्यंत बघितला असेल तुम्ही तर नक्की एक लाईक करून जावा यार. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.